नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे अडुळशाची पानं न्यायला आणि वातावरण पण खूप चेंज झाले, त्यामुळं बऱ्याचशा लोकांना सर्दी, khokla, डोकेदुखी हे आजार होतातच. तर मित्रांनो, ही अडुळसा वनस्पती खूप औषधी वनस्पती आहे. तर याच्या पानांचा काढा करून पिला तर डोकेदुखी, सर्दी, khokla यांसारखे आजार लवकरात लवकर बरे होतात. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ह्याचा काढा खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, क्लायमेट तुम्ही बघू शकता, हवा पण सुटली आणि वातावरण पण एवढं खराब झालं आहे ना की <laughs> बस रे बस. तर मला पण थोडासा khokla झाला आहे आणि आईला पण झाला आहे. तसंच तुम्हाला बऱ्याचशा लोकांना होतच आहे khokla, वातावरण चेंज असल्यामुळे. हे बघा, नाना कुठं चालले तो?
मशीन घेऊन चालेल बाबा आता करायला.
<laughs> बघा, नाना म्हशी घेऊन चालले. तर मित्रांनो, आपल्या घराच्या जवळच ही अडुळसा वनस्पती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचा काढा बनवणार आहे. तर याचा अडुळशाच्या पानांचा काढा कसा बनवला जातोय, खूप उपयुक्त औषधी वनस्पती असल्यामुळे मित्रांनो त्याचा काढा कसा बनवायचा आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. हे बघा, हे आहे अडुळसा मित्रांनो, आणि ह्याची पानं आपण घेऊन जाऊया घरी आणि घरी गेल्यावर तुम्हाला बघायला भेटेल की याचा काढा कसा बनवला जातोय. हे बघा, एवढी सारी पानं आपण घेतली आहेत, आता जाऊया घरी घेऊन. तर मित्रांनो, आपल्याला काढा बनवण्यासाठी हे बघा, आपण जी अडुळशीची पानं घेऊन आलो, ही 2 ते 3 पानं घ्यायचेत आणि तुळशीचे 3-4 पानं घ्यायचेत किंवा 4-5 टाकले तरी पण चालतात. आणि हे बघा, हे अद्रक आहे, हे अद्रक किसून घ्यायचे आणि हे मिरी आहेत, काळी मिरी आणि लवंग, आणि हा 2 चम्मच गूळ घेतलाय. तर फर्स्ट तर आपण काय करूया की अद्रक किसून घेऊया. पूर्ण अद्रक असा छोटा छोटा बारीक करून घ्यायचा. बघा, किसणीने आपण छोट्या किसणीने करून घेतोय. हे बघा, अद्रक किसून घेतलाय आणि आपल्याला काढा बनवण्यासाठी 1.5 ग्लास पाणी पण घ्यायचं. बघा, 1.5 ग्लास पाणी घ्यायचंय. ही जी अडुळशाची आपण 2-3 पानं घेतलेत, ती 3 पानं अशी छोटी छोटी करून घ्यायचे.
बस खाली घाल.
हे बघा, असे पूर्ण तोडून घ्यायचे. तिन्ही पण पानं आपण असे याचे तुकडे करून घेणार आहे. हे बघा, आणि हे जे आपण पाणी घेतले 1.5 ग्लास, त्याच्यामध्ये ही पानं टाकून घ्यायची, तुळशीची पानं आणि अडुळशाची पानं जी छोटी छोटी आपण करून घेतले टाकून घेणार आहे. आणि जो अद्रक आहे किसलेला तो पण टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर गूळ घेतला बघा, 2 चम्मच, 2 चम्मच गूळ टाकून घेतोय. त्यानंतर हे मिरी आहे, 4 मिऱ्या बघा, 4 मिऱ्या टाकून घेणार आहे आणि 2 लवंग. आणि हे पूर्ण मिक्स केलेलं जे मटेरियल आहे मित्रांनो, एक 10 मिनटं आपण चांगलं उकळी असतोवर तर हे उकळून देणार. 10 मिनटं चांगली अशी उकळी येऊन द्यायची. 10 मिनटं हा काढा असाच उकळून द्यायचा आहे, असंच ठेवायचं आहे. आणि हे बघा, एक 10 मिनटं आपण ठेवला होता आणि बघा कसा काढा झाला आहे, रेडी झाला आहे. आता आपण एका ग्लासामध्ये काढून घेऊ त्याला. आणि हे बघा, 10 मिनटं आपण ठेवला होता काढा हा. आणि जेवढं होईल तेवढं गरम पिण्याचा हा प्रयत्न करायचा, जेवढं आपल्याला जाईल गरम गरम तेवढ्यासाठी चांगला आहे. हे बघा, पूर्ण हाफ ग्लास झाला आहे आपला रेडी. एक 10 मिनटं ठेवल्यामुळं पूर्ण तो. आणि बघा पान वगैरे कसे झालेत, पूर्ण आटला गेलं आहे आणि अर्धा ग्लास झाला आहे. आणि जेवढं होईल तेवढं गरम पिण्याचा हा प्रयत्न करायचा आहे काढा. तर मित्रांनो, अडुळशाच्या पानांचा काढा कसा बनवतात आपण हे व्हिडिओमध्ये तर बघितले, पण हा अडुळशाचा काढा आहे तो नियमित पिल्याने मित्रांनो कफ पडतो आणि घसा पण साफ होतो. त्याचप्रमाणे आपण त्यामध्ये लवंग आणि अद्रक पण टाकले, त्यामुळे होते काय, मळमळ कमी होते, म्हणजे मळमळ नाहीशीच होते आणि माणूस असा ताजंतवाना राहतो. त्याचप्रमाणे आपण त्यामध्ये मिरी पण टाकले. मिरी टाकल्यामुळे काय होते, पचनक्रिया आपली सुधारते आणि माणसाला भूक पण लागते. ज्यांना भूक लागत नसेल त्यांच्यासाठी पण छान आहे. आणि मित्रांनो, जे आपण गूळ टाकलाय त्यांनी स्वास्थ्य चांगलं राहतं. तर असा ayurvedic गुणधर्म असलेला काढा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.